नमस्कार मंडळी, Kokancha_kokanya या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत.
खाली गॅप ठेवतो हे खाली ही डायरेक्ट मारतो हे.
मंडळातील डेकोरेशन करतानाचा हा व्हिडिओ पार्ट टूमध्ये.
खाली पूर्ण घेऊ ना.
पहिला पार्ट मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. कशा प्रकारे आम्ही हा फ्लॅश वगैरे म्हणजे आम्ही वरती जो लावला आहे आकाश स्कायचा पसारा लावला आहे ते त्यामध्ये आहे. बघा, आवडेल तुम्हाला.
ते जात नाही पण कलर नाही
मस्त आहे बघा.
कलर ब्रश
कशी दिसते रे बाजूला?
या वरती या. सोडली
मध्ये कोण आहे?
ए ऋषभ, ऋषभ, साईडला काकांना बघू दे.
ऋषभ, ऋषभ, ऋषभ. ठीक आहे ना?
हा.
काय थर्माकोल काय वितळा बितळा आहे ना?
नाही रे, एलईडी आहे यार, काय नाही. नाहीतरी नंतर चालायचंच आहे ना.
नंतर काढायचं ते. हळूहळू जाळून टाकायचा. ए, मी काय बोलतो, ते एनडी फिल्टर बघ ना, लाईट जास्त स्प्रेड होतो. ट्यूबलाईटच्या पुढे एनडी फिल्टर लावून टाकतो. हे बघ, हे आता जास्त स्प्रेड होत आहे.
ट्यूबलाईट लावू का विचार?
हा सिलिंगचा कलर करताना मी स्वतः Kokancha_kokanya.sai अशा प्रकारे आम्ही हा कलर रोलरनी कलर लावलेला आहे अर्धा. बघा, खूप छान असा कलर झालेला आहे आणि डेकोरेशन पण असा खूप चांगला असा झालेला आहे.
ए, ए, ए. ये कुमार, ये, ये.
टेबल उधर कर.
हे हे बघ, हे फायनल झालंय. आता हे सगळं काढा, साफ करा आणि एक एक गोष्ट आत टाका. हे पण घे, आणखी त्याच्यानंतर मला हे करायचं म्हणून बोलतोय. साई, यांच्याकडनं करून घे भाई.
हम्म. हॅलो.
साई, तू मॉनिटर आहे.
पैसे
दुसरा तयार करायला तुझी इच्छा असेल तर.
तुझा आम्ही दिलाय First prize.
तुला पोराने प्राधान्य दिलंय. मग नसेल जमत तर मग आधी सांग, म्हणजे आधी बायकोला विचारून.
काय त्याला पण धमके मारतो का?
सगळे तयार त्यांच्या हातात असतं ना.
चुप रे. उसमें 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 झाला.
दिवस.
आता आता बस.
पण तुम क्या ही करते ह्याच्यामध्ये काय आहे म्हणजे पडणार म्हणजे ह्याच्यात खराब
त्या ते सही आहे.
मशीन.
कचरा उडवायचा, कचरा उडवायला.
हाँ, ये तुम्हारे गणपति को यूज करो.
वो मेरे गणपति का हाय छोड़.
अशा तऱ्हेने आमचा हा डेकोरेशन पूर्ण झालेला आहे. फायनल टचअप चालू आहे.
फिर दो चार के भी मंगा लेता हूँ.
बघा असा
नाही करत आहे रे.
गणपती आल्यानंतरचा एक व्हिडिओ आम्ही परत अपलोड करू, तो पाहायला विसरू नका.
मी आला खोलत.
Kokancha_kokanya या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. धन्यवाद माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.